नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर आता मे महिना संपत आलाय आणि आता जून महिना जवळ आलाय. तर एक अशी विलक्षण गोष्ट सांगणार आहे की साधारण असंच एका द्राक्ष बागायतदार मित्रांच्यात मी फिरत असताना जतमध्ये तंगडी अन्नू तंगडी म्हणून आहेत, त्यांच्या बागेत फिरत असताना मला अशी एक गोष्ट जाणवली की त्यांनी मला जे सांगितलं ते तुम्हाला सांगतोय. तर त्यांनी काय केलं, तर पुढारी उपडलेला. पुढारी म्हणजे कसला पुढारी, तर हा पुढारी, हा जो पुढारी आहे हा पुढारी उपडलेला, आपले पुढारी नव्हे तर हे पुढारी. तर हे पुढारी उपडल्यानंतर त्यांनी एक असं उपडलं आणि बाहेर टाकून दिलं, म्हणजे शेताच्या बाहेर. मग त्यांनी थोड्या वेळाने आल्यानंतर त्यांना असं साईडला पांढरं पांढरं पसरलेलं दिसलं. तर त्याच्यावर काय होता, तर ह्याच्यावर काय होता, मिलीबग होता. जर आता ह्याच्यात दिसतंय की तर हा एकदम कमी प्रमाणात मिलीबग आहे. तर हे काय आहे, पुढारीचं झाड आहे. तर ह्याच्यात काय आहे, अगदी छोट्या प्रमाणात तुम्हाला थोडासा मिलीबग दिसेल असं मला वाटतंय. तर ह्याच्या हिथं हिथं ही जी बुडका आहे, तर ह्या बुडक्यावर काय आहे, इथं पांढरट मिलीबग आहे. तर त्या द्राक्ष बागेत त्या बागायतदारांनी असं पुढारी उपडून टाकल्यावर बाजूला असं पांढरं पांढरं पळायला लागलेलं. मग हा व्हिडिओ मी शास्त्रज्ञांना पाठवला आणि शास्त्रज्ञांना विचारलं की बाबा हा खरंच मिलीबग आहे का, तर त्यांनी सांगितलं की होय मिलीबग आहे. मग प्रत्येक बागायतदारांना आपल्या द्राक्ष बागेत पुढारी जर असेल तर पुढारी उपडून बघा. मी आता बऱ्यापैकी एक वीस पंचवीस बागा बघितल्या, त्यात साधारण मला एक दोन तीन बागेतच हा पुढारीवर मिलीबग सापडला, काही बागायतदारांच्यात सापडला नाही. म्हणजे द्राक्ष बागेत मिलीबग हे येणार आहे, पुढच्या वर्षी आपल्याला त्रास देणार आहे, हे आपल्याला एप्रिल मे मध्ये समजतंय. म्हणजे कसं समजतंय, तर ह्यो पुढारी पुढारीमुळे आपल्याला काय होतंय की मिलीबग आपल्या बागेत येणार आहे का नाही हे समजतंय. प्रत्येक बागायतदारांनी पुढारी उपडून बघा. काही बागायतदारांच्या जर असेल तर आणि भविष्यात जर मिलीबग किंवा दमवला असला किंवा नसला तर मला खाली खरंच कमेंटमध्ये सांगा की जास्तीत जास्त द्राक्ष बागायतदारांना कळू दे की आपण बोलतोय ते खरं आहे का, त्याचा रिझल्ट येणार आहे का नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एकमेकाच्या एकमेकाच्या बागायतदारांच्या एकमेकाच्या सांगण्यावरनं आपल्याला मिलीबग आत्ताच कंट्रोल करायचा. मी प्रत्येक वेळेस सांगतोय, जूनची अमावस्या आणि जुलैची अमावस्या आपल्याला मिलीबग कंट्रोल करायचा आहे. तर त्याचं मी तीन वर्ष झालं व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, तर त्याचं खरं उदाहरण किंवा त्याचं प्रात्यक्षिक किंवा त्याचं प्रॅक्टिकल जे काय आहे ते आता आपल्याला समोर दिसायला लागलंय. तर अशा पद्धतीने बागायतदार मित्रांनो, हलगर्जीपणा न करता काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या ज्या आपल्या डोळ्यासमोर येतात त्या एकमेकाला सांगून विचारमंथन करून आपण त्याच्यावर मात करायचा प्रयत्न करूया की भविष्यात जाऊन जो आपल्याला खर्च होणार आहे, काही एक्सपोर्ट बागा असतात त्यांना तर फार त्रास होतोय, काय जरी लोकलच्या असल्या तरी सुद्धा त्यांना सुद्धा मिलीबगचा फार त्रास होतोय, बेदाण्यावाल्यांना सुद्धा जास्त प्रमाणात त्रास होतोय, का तर तो बेदाना काळा पडतोय. तर अशा पद्धतीने आपल्या सर्व द्राक्ष बागायतदारांनी ज्या काही गोष्टी असतात त्या समोर आणून आपण आधीच कमी पैशातच त्याचं विल्हेवाट लावूया असं थोडक्यात मला सांगायचं आहे, किंवा त्याचं नुकसान टाळूया. अशा पद्धतीने आपल्या द्राक्ष बागा चांगल्या पिकवूया. धन्यवाद.